दरवर्षीप्रमाणेच माननीय पोलीस अधीक्षक सुदर्शन सर यांनी होळीच्या पार्श्वभूमीवरती 3 दिवसाची विशेष ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम लावायला जिल्ह्यामध्ये सांगितली आहे. यामध्ये वाहतूक नियंत्रण शाखा असेल, तसेच प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदी पॉईंट्स असतील, ज्या ठिकाणी आम्ही गाड्या चेक करू आणि जे लोक दारू पिऊन वाहन चालवतील त्यांच्यावरती आम्ही कोर्टामध्ये खटले दाखल करू. माझं पोलीस अधीक्षक सुदर्शन सर यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की होळीच्या पार्श्वभूमीवरती कोणत्याही नागरिकांनी मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यानंतर आपला वाहनावरचा ताबा राहत नाही आणि याच्यामध्ये प्राणांतिक अपघात जे आहेत ते होण्याची शक्यता असते. सर्वांनी होळीचा आनंद घ्यावा आणि आपल्यामुळं स्वतःचा किंवा दुसऱ्याचा जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी आणि होळीचा बेरंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.